दिल्लीत मुसळधार पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचलंय, प्रचंड वाहतूक कोंडी होती. दरम्यान हवामान खात्यानं दिल्लीसह 19 राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलाय. त्याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोणा यांनी.
राजधानी दिल्लीत बुधवारपासून मुसळधार पावसामुळे जागोजागी पाणीच पाणी. सध्या मी पालम रोडवर आहे आणि तुम्ही दृश्य बघतायत की कशा प्रकाराने पाणी भरण्यास सुरू झालं आहे. हा पालम रोड जो पुढे द्वारका आणि जयपूर हायवेला कनेक्ट होतो आणि त्याची स्थिती सध्या बघा तुम्ही. असंच नोएडा, गाझियाबाद, फरीदाबाद, ग्रेटर नोएडासह NCR मधील अनेक भागांमध्ये पाणी भरल्याची स्थिती आहे. सध्या हवामान विभागाच्या माहितीनुसार आपण बघितलं तर बंगालच्या खाडीमध्ये कमी दबावाचा पट्टा बनत आहे, ज्यामुळे दिल्ली, बिहार, उत्तर प्रदेश, गुजरात, हिमाचल आणि उत्तराखंड या राज्यांमध्ये जे आहे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सध्या हवामान खात्यांकडून वेगवेगळ्या राज्यांना अलर्ट आहे आणि म्हणून काळजी घ्यायला सांगितलं गेलं आहे. दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट जयप्रकाशसह मी उर्वशी खोना, Zee 24 ताससाठी.